नमस्कार मित्रांनो, मी विश्वास दसाळ. मी सध्या आहेत भोकरदन येथील एका तरुण शेतकऱ्याच्या शेतामध्ये. या शेतामध्ये या तरुणानं अवघ्या एका एकरमध्ये पारंपरिक शेतीला फाटा देत आधुनिक पद्धतीची शेती करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि या प्रयत्नाला सध्या तरी आता यश मिळताना दिसून येत आहे. मी सध्या भोकरदन शहरातील इंगळेवाडी परिसरामध्ये विलास हरिभाऊ इंगळे या तरुण शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे आणि मी तुम्हाला या शेतकऱ्यानं माझ्या तुम्हाला कळालंच असेल की माझ्या पाठीमागं जे ड्रॅगन फ्रूट या बागेचं मी तुम्हाला दाखवणार आहेत, ही शेती बागेची शेती दाखवणार आहेत. मी सुरुवातीला <clears throat> या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, मग नंतर आपण या शेतकऱ्याकडून माहिती घेऊया. हे इंगळेवाडी भोकरदन अर्थात जे भोकरदनचा भाग आहे, हे ड्रॅगन फ्रूट या ड्रॅगन फ्रूटची शेती आहेत. या ठिकाणी आपण बघूया, हे अवघ्या एका एकरावर खडकाळ अशा जमिनीमध्ये मी ज्या जमिनीवर उभा आहे या जमिनीमध्ये फक्त 1 ते 1.5 फूट माती या जमिनीमध्ये आहे आणि हा भोकरदनचा सर्वात जास्त खडकाळ असा भाग आहे. आता या शेतकऱ्यानं कशी कशी पद्धतीने आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता नुकताच दसरा दिवाळी झाली आहे आणि याच्यामध्ये आंतरपीक म्हणून फुल झेंडूचे फुलं लावलेले होते आणि हे तो बाग आहेत. या बागामध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता या बागाचा माझ्या माहितीस तो दुसरा किंवा तिसरा तोडा असू शकतो. मी येथं सहज फिरत असताना मला आठवलं की या बाग आपल्या भोकरदन शहराशेजारी आहेत. हे ते शेतकरी आहेत. आता तुम्ही हे संपूर्ण ड्रॅगन फ्रूट बघा. हे शेतकऱ्याकडून आपण माहिती घेणार आहेत. किती वर्ष झाली या बागेला आणि कसे कसे पिकं निघलेले आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीने या खडकाळ जमिनीवर हा बाग फुलवण्याचा प्रयत्न केलेला आहे?
ह्या बागेला आता कंप्लीट 2 वर्ष झालेले आहे आणि हा सध्या तरी ह्या वर्षाचा 6वा तोडा आहे.
म्हणजे एका वर्षात किती तोडे निघले याला सर?
याचं उत्पन्न तोडा म्हणजे याचा जूनपासून याचा फ्रुटिंग चालू होऊन जातं आणि दिवाळी लास्ट म्हणजे ऑक्टोंबर नोव्हेंबरपर्यंत याचं फ्रुटिंग असतं. प्रत्येक महिन्याच्या म्हणजे 40 दिवसाला याचं फ्रुटिंग होतं.
40 दिवसाला.
हो, 40 दिवसाला.
तरी एकंदरीत जो माल आहेत, जे ड्रॅगन फ्रूट आहेत हे कोणत्या कंपनीचं आहेत आणि हे
हां हां, मग ही साईज कमीत कमी कंपनी वगैरे नसते, याची व्हरायटी असते.
व्हरायटी व्हरायटी कोणत्या व्हरायटीचं आहेत?
व्हरायटी. आता हे तरी सध्या हे दिसतं आपल्याला, हे अमेरिकन ब्युटी आहे आणि हे वाकड्या पाकळ्या पाकळ्या दिसत आहे, हे सी व्हरायटी म्हणून आहे. अशा दोन प्रकारच्या व्हरायटी आहे आपल्याकडं आणि दोन प्रकारच्या आहे.
हे जेव्हा सुरुवातीला तुम्ही लागवड केली तर तुम्हाला असं वाटत होतं का की हे सक्सेस होईल, आपण याच्यामध्ये झेप घेऊ किंवा आपल्याला तोटा येईन असं काही वाटत होतं का?
हो हो. आता प्रत्येक गोष्ट आहे पहा की जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच समजत नाही. आणि ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आपण करत करत गेलो तेव्हा आपल्याला ही लक्षात आलं.
आता याला कशा पद्धतीनं आता हा फांद्या तोडावं लागतात, काय कशा पद्धतीने करावं लागतं?
हो, याची काळजी एवढी घ्यावी लागते की जोपर्यंत ही आपली छत्री आहे तोपर्यंत हे वरती छत्रीच्या वरती जात नाही, असं पांगत नाही, तोपर्यंत त्याची भरपूर अशी काळजी घ्यावी लागते.
हां हां हां,
म्हणजे एक वर्ष काळजी घ्यावी लागते. आपल्या बागेला 2 वर्ष कंप्लीट झाले आता.
म्हणजे हे छत्रीच्या बाहेर आल्याच नंतर याला गोल कटाई करावं लागते का?
हो, कटाई करावं लागते. आता ह्या ज्या फांद्या आहे हिला अशी इथपर्यंत कटिंग बस, याच्यानंतर नाही, म्हणजे एका फांदीला असे लागतात ते.
हां हां, एका फांदीला म्हणजे आता हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, 1 2 3 याच्या वर लागलेले याला.
हो आता हो, हे तोडणी झालेली नाही पहिले.
म्हणजे एकंदरीत उत्पन्न कशा पद्धतीनं हे जी शेती आहे पारंपरिक शेती हिच्यापेक्षा याच्यातून परवडतं का?
हो, पारंपरिकपेक्षा तर परवडतो ना. आता आपण बघतोय सोयाबीनला भाव नाही, मक्काला भाव नाही, कापसाला पण भाव नाही, त्यापेक्षा तरी चांगलं आहे.
आता
आणि सध्या तर मार्केटला जर अशी क्वालिटी जर असली 100 रुपये तर कसाही भाव भेटतोच ना, बस 100 रुपये किलो.
हां बरं, याच्या रोगराईचा काही कोणती रोगराई येत असते?
मी आत्तापर्यंत फक्त पूर्ण वर्षात एक फवारणी घेतली, फक्त एकच फवारणी. आणि जे आहे त्यात तुम्ही बघताय कोणताही रासायनिक खत नाही, काहीच नाही, पूर्ण आपलं शेणखत आणि गांडूळ खतावर चालतंय सगळं.
फक्त शेणखत आणि गांडूळ खत दरवर्षी टाकावं लागतं का?
हो हो हो, प्रत्येक वर्षाला
आता हे एकरी खर्च किती आला बरं तरी?
एकरी खर्च आलेला 2.5 ते 3 लाख रुपये.
2.5 ते 3 लाख रुपये.
3 लाख.
बरं, आता तर तुम्ही 3 वर्ष आले, 2 वर्ष, 3 वर्ष आले, याला सुरुवातीला लागवडीला खर्च येतो, नंतर खर्च किती येतो का?
हां हो, वार्षिक असं धरून धरायचं 15-20 हजार रुपये खर्च येतो. 20 हजारापर्यंत वार्षिक खर्च येतो, नंतर खर्चाचं काही नाही.
तर हे शेतकरी आहेत आपल्यासोबत. बरं, हे जे आता तुम्ही झेंडूचे झाड लावलेले आहेत, हे आंतरपीक म्हणून, याचा काही साईड इफेक्ट याच्यावर?
हो, हे आंतरपीक. हो. नाही नाही, त्याच्यामुळे काही साईड इफेक्ट नाही. त्याच्यामुळे उलटा आणखीन त्याला फायदा होतो. त्याच्यामुळे त्याच्यावर मधमाशा येतात आणि त्याचं परागीकरण म्हणतो आपण, पोलन म्हणतो, ते चांगल्या प्रकारे होतं.
बरं, हे पीक जे लागवड केली तुम्ही आतापर्यंत किती शेतकरी तुमच्याकडं येऊन इथं माहिती घेतली अशी काही आहे?
हो, भरपूर. आतापर्यंत जवळपास तसेच भरपूर शेतकरी येऊन गेले आणि जवळपास दोन तर शेतकरी असे त्यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली बागासुद्धा लावल्या, 2-2 एकरच्या, 1-1 एकरच्या.
तरी आता शेतकऱ्यांनी याच्याकडे वळायला पुरवडतं का?
हो, मला तर असं वाटतं आता सध्या तर 100 चालू आहे भाव. कमी होऊन होऊन किती 50 रुपये होईल किलो, तरी परवडतं ना.
एकरी किती उत्पन्न निघतं बरं तरी?
एकरी उत्पन्न याच्या बहारावर आहे. जर याची बहार 5 झाले, 7 झाले, जसं आपण त्याला जेवढं त्याला खत वगैरे, पाण्याची सगळं नियोजन, सगळं न्यूट्रिशन वगैरे सगळं बरोबर देऊ, तेवढं त्याचं उत्पन्न भेटणार.
हां,
तरी वार्षिक उत्पन्न आपल्याला एका एकरातून कमीत कमी 2.5 ते 3 लाखाचं मिळालं पाहिजे.
बरं, आता हे मी तुम्हाला विचारतोय, हे एक एक साईडला तुम्ही चार चार रोपं लावलेली आहेत, हे
रोपं. हो, चारही साईडला 4, हे 1 2 3 4, हे 4 रोपं आहे.
4 रोपे हे आपल्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे शेतकरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऊन असल्यामुळं थोडंसं क्वालिटीला थोडा प्रॉब्लेम येतोय. तर हे संपूर्ण शेती आहेत, तर याला कशा पद्धतीनं कटाई करावं लागते, हे करावं लागतं, हे या शेतकऱ्यानं सांगितलेले आहेत.
हो,
या पद्धतीनं
आता हे खाली पडलेलं बघा.
हां, आता हे रोप तयार होतं की याचं कट केल्यावर,
हो, रोप तयार. हो, रोप तयार केले.
म्हणजे याचं रोप याच्यातूनच कट करावं लागतं.
हो हो, याच्यातून.
अनेकांना मी थोडंसं मला जे माहिती आहेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी लहान असताना जेव्हा ग्रामीण भागामध्ये मी जनावरं चारायला जायचो, त्यावेळी ती फंजा साबर म्हणून असायची, त्याच्यावर असे लाल लाल बोंड्याचं, फंची साबर, त्यावर लाल लाल बोंड्या असायच्या.
फणसी साबर, फणसी साबर.
त्या पद्धतीनं हे आहेत, पण त्याचाच एक भाग म्हणून हे असं आहे. आणि बऱ्याच भागामध्ये माझ्या माहितीस तो बऱ्याच गावामध्ये त्या साबरी, त्याला गावरान भाषेमध्ये साबर म्हणतात, फंजी साबर, त्याच्यावर लाल बोंडे यायच्या, त्याला ते लोक खात असत. त्याच प्रकारे त्यांची चविष्ट देखील या ड्रॅगन फ्रूट सारखीच आहेत, असं काही म्हणायला हरकत नाही. आता आपण शेतकरी आपल्याला फोडून दाखवणार आहेत हे ड्रॅगन फ्रूट माझात कसं आहे.
लाल आता हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. हे चांगल्या पद्धतीचं माल आहेत. अशा पद्धतीचा याच्यामध्ये बिया खूप असतात.
हो, यामध्ये जी बी आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त आपण जे म्हणतो फायबरचं प्रमाण, ते प्रमाण असतं.
हां हां
त्यामुळे आपली पाचन संस्था आणि पचनक्रिया एकदम व्यवस्थित होते.
तर हे आपल्याला फोडून दाखवलेलं आहे. हा जवळपास 70-80% माल पिकलेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला पूर्ण आता शेतीचं बाहेरून कव्हरेज दाखवणार आहेत. हे भोकरदन शहरातील विलासभाऊ इंगळे यांची शेती आहेत. हे तुम्ही बघू शकता. भोकरदन शहराशेजारी असलेलं अवघ्या एक जास्त काही नाही, फक्त 1 एकर हे लागवड केलेलं क्षेत्र आहे. आणि आधुनिक पद्धतीचं म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न, सुरुवातीला खर्च केला आहे. याला जास्त पाणी, फक्त उन्हाळ्यामध्ये पाणी देण्याचं मोठं मेहनत घ्यावं लागते. हे चित्र आहेत. आता बराचसा माल काढलेला आहे, पण मात्र आता जे शेवटचा बार मानला जाईल त्याला तो बार काढणं चालू आहे. पण चांगल्या पद्धतीचं एक अतिशय चविष्ट असं हे ड्रॅगन फ्रूट आहेत आणि हे वेगवेगळ्या पद्धतीनं या शेतकऱ्यानं मेहनत केलेली आहेत. त्याचं जे फूल असतं, एक मला फूल सापडलेलं आहे, मी तुम्हाला फूल दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे ते फूल आहे. हे बघा, हे असे फुलं त्याला येत असतात. यामध्ये फुलामधून ते तयार होत असतं. हे भोकरदन शहरातील इंगळेवाडी परिसरातलं हे चित्र आहेत आणि या शेतकऱ्याचं मी तुम्हाला केलेलं जे व्यवस्थितरित्या जी शेती केलेली आहे ड्रॅगन फ्रूटची, ही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर हे होतं भोकरदन शहरातील ड्रॅगन फ्रूटची शेती असलेले शेतकरी विलासभाऊ इंगळे. अवघ्या खडकाळ जमिनीवर मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तरुण शेतकऱ्यांनी खरं तर बाहेर कुठं न जाता जे भोकरदन परिसरातील, जाफराबाद परिसरात ज्यांना ज्यांनी शेती बघायची असली तर तुम्हाला एक माहिती सांगतो. भोकरदन न्यू हायस्कूल शेजारी असलेलं इंगळेवाडी, या इंगळेवाडीच्या अवघ्या एक अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर ही शेती आहे. ज्यांना ज्यांना समजा ही शेती बघायची असली तर हे बघू शकता. आणि शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांकडं उन्हाळ्यामध्ये 1 ते 1.5 फूट पाणी राहतंय त्या शेतकऱ्यांनी 1 एकर लावलं तर त्यात काही हरकत नाही.
उन्हाळ्यात खूप पाणी कमी लागतं.
त्याला 8 दिवसाला.
किती दिवसाला पाणी लागते?
8 दिवसाला पाणी लागतं उन्हाळ्यात त्याला.
तर हे चांगल्या पद्धतीनं हे केलेलं आहेत. आपण सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीच्या हे बघितलेले आहेत. मलाही वाटलं की एक शेतकऱ्याचं कुठंतरी काय करतोय शेतकरी म्हणून मी ते आज सहज माझ्या शेताकडे जात असताना मी शेती बघितली आणि ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण पर्याय निवडायचा आहे की ही शेती खरोखर परवडते का, कारण आता बऱ्याच पिकांना भाव नाही, त्याच्यामुळं शेतकरी तोट्यात आहेत. पण हे माझ्या माहितीस्तव याला जंगली जनावरं खात नाही, याला जनावरही खात नाही, त्यामुळं याला कुठेही तार कंपाऊंड मी तुम्हाला दाखवतोय. या शेतकऱ्याने कुठल्याही प्रकारे तार कंपाऊंड केलेलं नाही आणि याला साधं तार कंपाऊंड पण लागत नाही. असं हे पीक आहेत आणि हे 24 कॅरेट आहेत, 24 कॅरेट माल आहेत. त्याच्यामुळं याला कोणताही जंगली जनावरं नासधूस करत नाही. हे संपूर्ण या शेमटी पोलवर आणि हे चक्र आहे, त्या चक्रावर हा माल आल्हाद उभा राहतो आणि त्याला सुरुवातीला जर खर्च करावा असला तरी मात्र पुढं खर्च करण्याची गरज नाही. आणि त्यातच एक सांगतो मी तुम्हाला, जे फांद्या दिसतात त्या फांद्या कट करून त्याचं बियाणं म्हणजे रोपटं तयार केलं जातं आणि ते तुम्ही पुन्हा विकू शकतात. त्यातूनही दोन पैसे मिळतात आणि मालातूनही दोन पैसे मिळतात. तुम्हाला आजचं लाईव्ह कसं वाटलं याच्यावर खरोखर कमेंट करा आणि जास्तीत जास्त या शेतकऱ्याचा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा.